नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. कुट्टीकन्स्ट्रक्शन'च्या कामात लाखोचा घोटाळा, रुई येथील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असा आरोप शरद सोनकांबळे यांनी केले आहे. निकृष्ट कायद्याविरोधात शरद सोनकांबळे यांचा एल्गार, अधिकारी आणि कंत्राटदारात संगनमत असल्याचा संशय. रुई येथे सुरू असलेल्या मुख्य रस्त्याचे आणि बंदिस्त नालीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून या कामात लाखो रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. हे काम कुट्टी कंस्ट्रक्शनच्या या कंपनी अंतर्गत सुरू असून गेल्या वर्षभरापासून सुरू असलेल्या या कामाच्या दर्जाकडे संबंधित अधिकारी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा संशय गावातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. काम सुरू होऊनही रस्त्याची दुरवस्था कायम. रुई गावातील रस्ता काँक्रिटीकरण, सीसी रोड आणि दोन्ही बाजूंनी बंदिस्त नालीचे बांधकाम गेल्या एका वर्षापासून सुरू आहे. मात्र कामाचा वेग अत्यंत धीम्या आहे. शिवाय वापरण्यात येणारे साहित्य आणि बांधकाम पद्धती पूर्णपणे नियमांचे उल्लंघन करणारे आहेत, असा दावा शरद सोनकांबळे यांनी केला आहे. या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना गावातील नागरिकांनी सांगितले की, हे काम सुरू असल्यापासून आम्ही वारंवार संबंधित कंत्राटदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास कामाचा निकृष्ट दर्जा आणून दिला आहे. मात्र प्रत्येक वेळी अधिकाऱ्यांनी या तक्रारीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले आहे. यामुळे स्पष्टपणे की कंत्राटदार, कुट्टी कंस्ट्रक्शन आणि अधिकारी यांचे संगनमत आहे आणि हे ते संगनमताने गावातील जनतेच्या पैशाची लूट करत आहेत. जनतेच्या पैशाची लूट थांबवावी. गावातील काही नागरिकांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा रस्त्याच्या कामाची पाहणी केली आणि अनेक ठिकाणी काँक्रिटीकरणाच्या गुणवत्तेत तफावत असल्याचे निदर्शनास आणून दिले. रस्त्याच्या व नालीच्या बांधकामामध्ये गजाळीचा सिमेंटचा वापर कमी केला जात असून ती आताच उकळत आहे. जोपर्यंत या कामाची चौकशी होऊन दोषी अधिकारी आणि कंत्राटदारावर योग्य ती कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील, असा इशारा रुई येथील नागरिकांनी दिला आहे. तातडीने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमून या कामाची तपासणी करावी आणि जनतेच्या पैशाची होणारी लूट थांबवावी, अशी मागणी शरद सोनकांबळे यांनी केली आहे. जनतेचा आवाज twenty four seven news, Nanded.
तु- तु- तुम्ही जे अ, कुट्टी कंस्ट्रक्शन यांच्यावर जे अ, निष्कृत दर्जाचे काम आहे त्या आरोप केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
सर, पहिला प्रथम माझं नाव शरद भगवान सोनकांबळे, मुक्काम पोस्ट रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. कुट्टी कंस्ट्रक्शन जे आहे गुत्तेदार, ते एकदम हे जे नाली आणि रस्त्याचं बांधकाम चालू आहे, एकदम एकदम ह्या पद्धतीचं काम चालू आहे. वगैरे टाकलेलं आहे ते चार इंच नसून ह्या पद्धतीचा स्लॅब आहे, दोन इंच सुद्धा स्लॅब नाही. हे असं बांधकाम चालू आहे कुट्टी कंस्ट्रक्शनचं. आणि परत त्यामध्ये आठ एम एम ची गजाळी वापरलेली आहे. एस्टिमेट मध्ये दहा एम एम आणि बारा एम एम हे गजाळीचं काम सांगितलं होतं, त्यांनी आठ इंच गजाळीचा वापर करून हे एकदम बोगस पद्धतीचं काम केलेलं आहे. तरी हे अशा पद्धतीचं हे ह्या अशा पद्धतीची नाली वगैरे आहे. परत ह्याकडेच त्याकडला एकदम पूर्ण स्लॅब पाहिजे होता, तर तुटक तुटक स्लॅब बांधलेला आहे यांनी. बघू शकताय गजाळी किती एम एम चे काय आहे गजाळी, हे बघा अशा पद्धतीची यांनी गजाळी बांधून असे एकदम बोगस पद्धतीची नाली बांधकाम करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून हे एकदम बोगस पद्धतीची नाली बांधकाम चालू आहे. ते ह्या कामाची चौकशी करून सुद्धा गावातले कोणी पाठीशी घालत असतील कोणी तर त्यांची सुद्धा योग्य ती कारवाई करून हे बघा अशा पद्धतीचं काम झालेलं आहे. ते जे काल स्लॅब टाकलेलं आहे, स्लॅब बांधकाम काल झालेलं आहे, कालच स्लॅब पडलेला आहे, तरी पण अशा भेगा पडून ह्याच्यात झापण्यास काम आहे. पाणी याच्यामध्ये दिवसातून तीन वेळे टाकायचा असतो आणि ह्याच्यावर आळे करून पाणी टाकायचे असते. ह्यानं पोते फक्त पोते हे पोते वातरून उगाच काम झापण्यात येत आहे.
जसं बांधलं तसं याला पाणी नाही, काय नाही. फक्त कसं आहे, पो आ?
किती दिवस झालं बांधले ही नाली?
पाच सहा रोज झाले की आठ रोज झाले की हा, फक्त पोते ठेवलेत, वरी पाणी नाही, काही नाही, काय बी नाही.
नाली बांधून पाच सहा दिवस झाले. अच्छा.
मी दहा बाऱ्या भांडलो मी त्याला, तुम्हाला पाणी टाकायचं नसलं तर कशाला बांधायला म्हणलो मी.
अच्छा. ओके.
कोण कोण आहे गुत्तेदार?
हा, कोणताही माणूस येऊ दे आता बी, त्याला पाणी टाकणं गेलं रे किती काय.
नाही नाही.
हा,
टिकत नाही पाणी टाकलं.
सहा दिवसापासून एकही वेळेस पाणी टाकलं
एकही नाही, नुसते पोहे पोते बघा की त्याला पोते हातरलं गेलं निघून, पोत हातरलं ना का जम
नाही. एक सेवक वगैरे माणूस वगैरे नेमला असेल की तुमच्या?
नेमलं, पण त्याला सुद्धा म्हणले आम्ही टाकू लागल्या की नुसतं इथं टँकर उभा करते, तर नुसतं कोरडच आहे, पाणीच नाही त्याच्यामध्ये, पाणीच नाही. घागर घागर टाकतात मध्ये. गाव ते कोरडे आता हे दाखव की, ते दाखवतो की पोत कोरडं खायचं.
हे बघा अशा भेगा पडलेल्या आहेत.
घागर टाकल्यानं कुठलं राहते काय, पोते कोरड्याचं नाही की हे भेगावचं हिंग बघ. हे बघ, त्यांना म- त्यांना टाकल्यापासून नाही पाणी नाही काय नाही.
हे बघा अशा पद्धतीच्या भेगा पडलेल्या आहेत तरी सुद्धा हे
हे बघा भेगा, त्याला सुद्धा सांगितले आम्ही, तुला बांधायचीच काय गरज आहे म्हणले आम्ही, त्याला उचलतो की धरून, त्याला काय गरज आहे म्हणले की आम्ही नको म्हणून, तुला करायचं असेल नीट कर, नसता उभं राहू दे म्हणल्या, आमचं कशाला नाश करायला याला.
सर इकडे
आणि एक तर आम्हाला दर्जा समोर हे बघ, जाय नाही यायला सहा महिने झाले याला, वरी बी जाय ना खाली बी जाय ना, सहा महिने झाले याला, नुसतं पोते आतरून ठेवलं. नुसतं इथून तिथून सांगा की सगळं डुप्लिकेट काम, पाणी नाही, काही नाही, काही नाही, इथून तिथून नाही.
संबंधित नाही नाही कसं मध्ये सरपंचाला बोलल्यावर काय?
प्रत्येक जण प्रत्येक जण असंच म्हणणार, काय खात्या शेण खा, ह्याला पार लागू दे नेऊन शेण खा की अं, संडास पुरे ना याला, सडक पुरे याला, काहीच पुरे ना. पण हे कसं आहे, हे आहे दारासमोर आम्हाला किती त्रास होते आता. हे सहा महिने झाले हे टपरावून जाऊन येऊन आम्ही, आणि शेवटी असलं केलं, याला पाणी नको काय नको, आणि टँकर तर उभा करायला आता टँकर आहे, पाणी कुठं आहे मग?
फक्त ना, ना- नावाला टँकर उभं केले म्हणा.
नुसतं ठेवलंय हो, त्याच्यात पाणी नाही काय नाही. इळभर बी राहते तर रासोळ बी राहते. आणि तिथं काय म्हणालाय अं, त्या बोरवाल्याला इतके लिहून द्या तितके लिहून द्या बोर टँकरच, पाच टँकर तीन टँकर, हे पैसे उचलून घेता. एक बी टँकर नाही तिथून, एक बी टँकर आणणार, फक्त पाच टँकर आणल्या, तीन टँकर आणल्या म्हणून लिहून घेऊन.